व या कार्यक्रमाचे आयोजक माननीय सन्माननीय कैलास मोरे सरांचे व त्यांच्या संपूर्ण टीमचे मी मनापासून धन्यवाद व्यक्त करतो की ही माझी पाचवी वेळ आहे. आज अमरावतीमध्ये या संविधान महोत्सव आणि शौर्य दिन मोठ्या उत्साहात आपण या ठिकाणी साजरा करतोय. म्हणून या शौर्य दिनाच्या तुम्हा सगळ्यांना कोटी कोटी शुभेच्छा देतो आणि गाण्याची सुरुवात करतो. जास्त न बोलता. हा संविधान महोत्सव आपण या ठिकाणी साजरा करतोय, म्हणून त्याच संविधानाचा जागर. सर्वप्रथम सर्व महापुरुषांना त्रिवार अभिवादन करतो, सर्व महामातांना त्रिवार अभिवादन करतो. आम्हा गायकांचे गुरुवर्य महाकवी लोककवी वामनदादा कर्डक यांना नतमस्तक होतो आणि गाण्याची सुरुवात या ठिकाणी सर्व महाराष्ट्रातील नामवंत कलाकार, आता ज्यांना आपण ऐकलं असे शिंदेशाही बाण्याचा बुलंद आवाज चंद्रकांतदादा शिंदे आणि त्याचबरोबर या ठिकाणी आपल्या अमरावतीचे सुपुत्र की ज्यांनी या महाराष्ट्रामध्ये असंख्य विद्यार्थी आज त्यांचे मोठ्या मोठ्या चॅनलला काम करतात, आपल्या सर्वांचे लाडके माननीय सन्माननीय गुरुवर्य डॉक्टर कुणाल इंगळे सर या ठिकाणी आहेत आणि त्याचबरोबर आमचे मोठे दादा विजयदादा जाधव या ठिकाणी आहेत. म्हणून गुरुवर्य प्रतापसिंग दादा बोदडे यांची लेखणी आणि याच संविधान महोत्सवानिमित्त हे गाणं आपल्या सगळ्यांसाठी. या भारतात दोन राजे गाजले, एका राजाने आम्हाला तलवार दिली अन्यायाचं मूळ कापण्यासाठी, एका राजाने आम्हाला पेन दिला शिकून सवरून या देशाची शासनकर्ते जमात बनण्यासाठी. म्हणून ते दोन्हीही राजे आज आम्हाला वंदनीय आहेत. म्हणून त्या दोन राजांनी काय केलंय, म्हणून गुरुवर्य प्रताप सिंग दादा बोदडे लिहितात. अरे मराठा मुलुख पुनीत झाला, शिवाजी राजा जन्मास आला, स्वाभिमानाची जो तो भाषा लागलाय बोलायला, तवा शिवाजीचा भगवा झेंडा लागलाय डोलायला. हे पहिले राजे. आणि दुसरे राजे, अरे दलिताचं दुःख मया भीमान जाणलं, आम्हा दलिताचं दुःख मया भीमान जाणलं, बुद्धाच्या छायेत साऱ्यांना आणलं. अरे निळा तो झेंडा मानाने जेव्हा हा निळा तो झेंडा मानाने जेव्हा लागलाय डोलायला, मग काय झालं? तवा एक एक माणूस हा, तवा एक एक माणूस हा लागला जय भीम बोलायला. बरं, अमरावती हा चळवळीचा केंद्र आहे. एकदा जय भीम कोण कोण करणार, जरा हात वर करा बरं. नाही, असं नाही, जरा हात वर पाहिजे मला. तुम्ही मला सगळे ओळखता हे मला माहित आहे. ओळखता की नाही? जरा सगळ्यांचे हात वर पाहिजे जय भीम करणाऱ्यांनी, कारण की जय भीम आमचा श्वास आहे, प्राण आहे आणि त्याच जय भीममुळे आपण या ठिकाणी आहोत. एकदा सगळ्यांचा जय भीम. हा आवाज अमरावतीचा नाहीच आहे. अजून एकदा पाहिजे, हात वर पाहिजे, मला कळेल की एवढे लोक जय भीम बोलतात. इकडे इकडे सगळे मागे, एकदा जोरदार जय भीम. हा बाबासाहेबांचा आवाज आहे आणि बाबासाहेबांनी हा आवाज तुम्हा आम्हाला दिलाय आणि हा आवाज एकमेकापर्यंत आम्हाला पोहोचायचा आहे विचारांचा. म्हणून पुणे जिल्हा सगळ्यांना माहित आहे की त्या पुण्यामध्ये काय घडलं. म्हणून आहो उजाड पुण्यात शिवबा धरतोय सोन्याचा नांगर, उजाड पुण्यात, आहो उजाड पुण्यात शिवबा धरतोय सोन्याचा नांगर. जरा सगळ्या कलाकारांसाठी जोरदार टाळ्या. हा उजाड पुण्यात शिवबा धरतोय सोन्याचा नांगर, उजाड पुण्यात शिवबा धरतोय सोन्याचा नांगर, आहो उजाड पुण्यात शिवबा धरतोय सोन्याचा नांगर. मग त्या सोन्याच्या पेनानं घटना लिहितोय भीमराव आंबेडकर, सोन्याच्या पेनानं घटना लिहितोय
भीमराव आंबेडकर,
हा सोन्याच्या पेनानं घटना लिहितोय भीमराव आंबेडकर. भीमराव आंबेडकर आमचे भीमराव आंबेडकर, हो भीमराव आंबेडकर.
आमचे भीमराव आंबेडकर.
आहो उजाड पुण्यात शिवबा धरतोय सोन्याचा नांगर, उजाड पुण्यात शिवबा धरतोय सोन्याचा नांगर.
त्या सोन्याच्या पेनानं, त्या सोन्याच्या पेनानं, त्या सोन्याच्या पेनानं घटना लिहितोय भीमराव आंबेडकर. सोन्याच्या पेनानं घटना लिहितोय भीमराव आंबेडकर. हो, सोन्याच्या पेनानं घटना लिहितोय भीमराव आंबेडकर. म्हणून हे शुभाच पायगुण आलं बहरून सार पुन, आलं बहरून सार पुन, आलं हो, हे शुभाच पायगुण आलं बहरून सार पुन, मग सार पुन, आलं बहरून. माझ्या भीमाचा हातगुण असाच दिसतोय दिल्लीच्या तख्तावर. भीमाचा हातगुण असाच दिसतोय दिल्लीच्या तख्तावर. भीमाचा हातगुण असाच दिसतोय त्या दिल्लीच्या तख्तावर. म्हणून म्हणायचं काय की जशी भीमाची घटना पाक आहे म्हणून आज विषमतेला धाक आहे. जशी भीमाची घटना पाक आहे म्हणून आज विषमतेला धाक आहे. ऐऱ्या गैऱ्या पुढाऱ्यांचं काय सांगू तुम्हाला, बाबासाहेब या भारताचं नाक आहे. बाबासाहेब या भारताचं नाक आहे. माझ्या भीमाचा हातगुण असाच दिसतोय दिल्लीच्या तख्तावर. भीमाचा हातगुण दिसतोय दिल्लीच्या तख्तावर. त्या सोन्याच्या पेनानं, त्या सोन्याच्या पेनानं, त्या सोन्याच्या पेनानं घटना लिहितोय भीमराव आंबेडकर. सोन्याच्या पेनानं घटना लिहितोय भीमराव आंबेडकर. हो, सोन्याच्या पेनानं घटना लिहितोय भीमराव आंबेडकर. या गीताचा शेवट गुरुवर्य प्रताप सिंग दादा लिहितात. मोठं गाणं आहे पण वेळ आणि वेळाचं भान ठेवून म्हणून म्हणायचं काय की आज संविधान महोत्सव साजरा करतोय आणि आज भारतामध्ये, आपल्या महाराष्ट्रामध्ये परभणी सारख्या ठिकाणी संविधानाचा अपमान होतो. अशा बिंडोक लोकांसाठी या चार ओळी मला म्हणाव्याशा वाटतात की अपमान करणारे माथे फिरू असतात. या माथे फिरूला बाबासाहेबच दिसतात आणि त्या माथे फिरूंच्या मागे जे कोणी असेल या बिंडोक लोकांसाठी या चार ओळी प्रताप सिंग दादा लिहितात की आंबेडकर का इल्म बांटने की बात कर. इल्म यानी ज्ञान. आंबेडकर का कि आंबेडकर का इल्म बांटने की बात कर, अरे कटने की छोड़ आज काटने की बात कर.
अंबेडकर का इल्म बांटने की बात कर, अरे कटने की छोड़, आज काटने की बात कर. इसके बाद मेरे भीम पे जो उंगली उठाएगा, अरे उस सर फिरे के हाथ छाटने की बात कर, हाथ छाटने की बात कर. घटनेची महती अशी कशी होती घटनेची महती की या भारतामध्ये राहणाऱ्याला प्रत्येकाला, कुठल्याही धर्माचा असो, कुठल्याही जातीचा असो, त्याला समानतेचा अधिकार या भारतामध्ये आहे आणि ते उपकार बाबासाहेबांचे आहे. म्हणून घटनेची महती अशी, जनतेची आई जशी, घटनेची आई जशी, जनतेची आई हो, घटनेची महती अशी, जनतेची आई जशी, जनतेची आई जशी, जनतेची आई कि इनकारों से ना देखो झोपड़ियों में, इनमें क्रांति पलती है.
जशी, जशी.
इनकारों से, कि इनकारों से ना देखो झोपड़ियों में, इनमें क्रांति पलती है. बगावत हम नहीं करते, यही तो हमारी गलती है. काश बगावत करते तो क्या करते, मां कसम इस देश में अंबेडकर की घटना ना होती तो सारा देश जला देते, सारा देश जला देते. घटनेची महती अशी, जनतेची आई जशी, जनतेची आई जशी, जनतेची आई. प्रताप सिंगा गाण्यामधून करतो या गजर, प्रताप सिंगा गाण्यामधून करतो या गजर, प्रताप सिंगा गाण्यामधून करतो या गजर. आता अमरावती शहरांचा गजर पाहिजे, करणार का? एकदा जोरदार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. आवाज नाहीये. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा. जर या दोन राजांसाठी दोन्ही हात वर पाहिजे सगळ्यांचे. दोन राजांसाठी ज्या घटनेमध्ये आपण राहतोय, अधिकार तुम्हाला समानतेचे, जरा सगळ्यांचे दोन्ही हात वर पाहिजे. केलेत का? ताला सुरात या दोन राजांसाठी टाळ्या, कारण की त्या राजांमुळे तुम्ही या ठिकाणी आहोत. 1 2 3 गो. हा हा, उजाड पुण्यात शोभा धरतोय सोन्याचा नांगर, उजाड पुण्यात शोभा धरतोय सोन्याचा नांगर. आवाज टाळ्यां. त्या सोन्याच्या पेनानं, त्या सोन्याच्या पेनानं, सोन्याच्या पेनानं घटना लिहितोय भीमराव आंबेडकर. हा, सोन्याच्या पेनानं घटना लिहितोय भीमराव आंबेडकर, सोन्याच्या पेनानं घटना लिहितोय भीमराव आंबेडकर.
हो, सोन्याच्या पेनानं घटना लिहितोय हो, हो.